कागलजवळ भीषण अपघात, दुधाच्या टँकरची धडक, एकोणीस वर्षीय युवक अजय वायदंडे जागीच ठार. कागल ते निढोरी रोडवरील वड्डवाडी चौकाजवळ झालेल्या भीषण अपघातात एकोणीस वर्षीय दुचाकीस्वार अजय प्रकाश वायदंडे, राहणार पिंपळगाव खुर्द, याचा जागीच मृत्यू झाला. दुधाच्या टँकर चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजय वायदंडे हा आपल्या स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ जी एस पासष्ट चौऱ्याहत्तर वरून कागलकडे येत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या अशोक लेलँड दुधाच्या टँकरने क्रमांक जी जे एकवीस वाय सहाशे ऐंशी त्याला जोरदार धडक दिली. टँकर चालक सुलेमान तस्लीम खान, राहणार जयसिंगपूर, याने रस्त्यावरील खड्डा चुकवताना वाहन विरुद्ध दिशेने नेले आणि अपघात घडवून आणला. धडकेत अजयच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेनंतर अजयचा चुलत भाऊ शुभम प्रकाश आकुर्डे यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी आरोपी चालक सुलेमान खान याच्याविरुद्ध भारतीय दंड संहिता व मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पुढील तपास पोलीस हवालदार विजय पाटील करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.